ऑफ इंडिया आयोजक शिवा शिंदे नागसेननगर विभागाच्या वतीने ह्या ठिकाणी जागरण गोंधळ व रस्ता रोको आंदोलन ह्या ठिकाणी आयोजित केलं होतं. ह्या आंदोलनाला <clears throat> Mulund तालुक्याचे अध्यक्ष योगेश भाऊजी शिलवंत, महाराष्ट्राचे नेते दादासाहेबजी झेंडे, एन जे वावळे, या वार्डाचे आमचे बॉस भावी नगरसेवक प्रभाकरजी कांबळे, मुंबईचे नेते अशोकजी पाटील, आमच्या mulund तालुक्याचे अध्यक्ष गोदताई जोगदंड, गौतम भद्रिके, नितीन फुलपगार, विश्वास जाधव आणि खास करून ह्या वार्डाच्या वार्ड अध्यक्ष रंजना नायर आणि खास करून ज्यांचे आभार मानायचे आहेत असे आमचे खरे आमचे जे मित्र, ॲक्च्युली ते पोलीस आहेत, <clears throat> पण खऱ्या अर्थाने कुठेही कायदा सुविधा बिघडू नये <clears throat> म्हणून सातत्याने प्रयत्न करून नेहमी दोन्ही बाजूनी सहकार करणारे आमचे जाधव साहेब शेजवळ <clears throat> बंधूंनो,
प्रेस्टीजचे महबूब
प्रेस्टीजचे ह्या ठिकाणी मेजूक शेख आलेले आहेत.
उत्सव
उत्सव साहेब या ठिकाणी अत्यंत जो महत्वाचा आपला मुद्दा होता <clears throat> की आता मला बघितलं तुम्ही तसा खोकला येतोय तसा या संपूर्ण परिसरामध्ये नागसेननगरमध्ये <clears throat> हे जे प्रदूषण झालेलं आहे त्या माझ्या माता भगिनी, माझे आपले लहान माधव वयोवृद्ध यांना जो प्रदूषणामुळे खासीचा त्रास होत आहे त्यांनी जी त्याची काळजी घ्यायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे. तसं आता ह्या ठिकाणी आमचं प्र मंडळ शिष्टमंडळ गेलं होतं, आता ते गाडी जाईल त्यावेळी ते ते त्यावरती ताडपत्री टाकली जाईल. नागसेननगर विभागामध्ये स्पीड ब्रेकर लावले जातील आणि जी कुणाच्या आरोग्याबाबत समस्या असेल, ज्या याच्यामुळे आपल्याला त्रास होत असेल, हे सर्व त्रास या ठिकाणी याचा विचार करून हे सर्व या ठिकाणी यांनी मान्य केलेलं आहे. खरोखर मी आणि पुन्हा एकदा सांगितलं, तुम्ही फक्त आम्हाला आश्वासन देऊ नका. जर तुम्ही जे आश्वासन दिले ते पूर्ण केले नाही तर आज फक्त हे जागरण गोंधळ होतं, रस्ता हो रोको होता, परंतु भविष्यामध्ये आज जर आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर प्रेस्टीज आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही असं आम्ही सगळं शिष्टमंडळाने ठणकावून सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांना मी त्यांना निवेदन विनंती करतो की आपण आम्हाला ज्या तुम्ही आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्याचा विचार करून त्यावर तुम्ही चांगला निर्णय घ्या, आमच्या लोकांसाठी निर्णय घ्या, लोकांना का लोकांच्या आरोग्याची काळजी घ्या आणि न कुठल्याही प्रकारचा नागसेननगर विभागाच्या लोकांना, आजूबाजूच्या लोकांना त्रास होता कामा नये. स्पीड ब्रेकर लावा, सगळ्या बाबतीत काळजी घ्या. ही आम्ही तुम्हाला स्वप्ननगरी संपूर्ण परिसरातील लोकांना कसल्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही काळजी घेतली पाहिजे. जर काळजी नाही घेतली तर यापेक्षा अत्यंत उग्र आंदोलन केलं जाईल असा आम्ही या ठिकाणी इशारा दिलेला आहे. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
यानंतर या बाजूच्या सोसायटीच्या महिला अ, अ, बाजूला सोसायटी दोन मिनिटे, दोन जण राहिले आता वरिष्ठांना बोलू
हो, बोलो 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 बोलो.
मैं योगी हिल्स में पिछले सत्ताईस साल से रह रही हूँ, सत्ताईस साल से प्लेजेंट पार्क में, योगी हिल्स में.
दे. झालं झालं.
ये दो ढाई साल से ये लोग ने इतनी तकलीफ दी है, स्पीड ब्रेकर लगवाए, ये लगवाए, और अभी पानी के कारण मेरा पैर भी में फ्रैक्चर हुआ है अभी एक महीना पहले, और दो तीन औरतें तो बेड रिडन हो गई. इनको कुछ भी बोलो सुनने के लिए रेडी नहीं है. और गाड़ी भी इधर बाहर पार्क करते, जबकि इनके अंदर बहुत पार्किंग है. उसके बाद भी इनके साथ कुछ बोलो तो बोलते इधर बोलो, उधर बोलो, इधर बोलो, जाए किधर? सब मेंबर्स आज सोसाइटी के मेंबर्स सब परेशान हैं इनसे, प्रेस्टीज ग्रुप से.
आपके पीछे आरपीआई है, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आपके पीछे है.
अभी हम लोग लिया है.
धन्यवाद, धन्यवाद.
यानंतर mulund तालुक्याचे अध्यक्ष योगेश भाऊ सिलवंत हे बोलतात.
आज या ठिकाणी नागसेननगर विभागाचे शिवा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रेस्टीज ग्रुपला या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की या विभागामध्ये अतिशय पोल्युशन झालेलं आहे आणि जे डंपर जातात ते उघडे डंपर जातात, स्पीडमध्ये जातात, त्या स्पीडवरती कंट्रोल झाला पाहिजे आणि त्या डंपरवरती जे मातीचे डंपर जातात त्याच्यावरती कवर आवरण केलं पाहिजे असं आपण त्यांना सूचना केलेली आहे. त्याचप्रमाणे ठराविक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ॲक्सिडेंटची समस्या आहे, ज्या ज्या ठिकाणी शाळेची मुलं येतात आणि बुद्धविहाराचा परिसर आहे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर लावून ती उपाययोजना करण्याचं त्यांनी आपल्याला सगळ्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि यापुढील डंपर वीस किलोमीटरच्या पेक्षा जास्त वेगाने जर धावत असतील तर त्या डंपरवाल्याला त्याच ठिकाणी अडवायचं आहे. कुठलाही डंपर वीस कि वीसपेक्षा जास्त ताशी वेगाने या ठिकाणी या रोडवरती चालला नाही पाहिजे आणि कुठलाही ॲक्सिडंट पुढे घडता कामा नये. परवाच्या दिवशी जो रिक्षावाल्याचा ॲक्सिडंट झाला आणि सुदैवाने तो बचावला गेला, परंतु असे ॲक्सिडंट होता कामा नये. आपण सर्व डंपरवाल्यांना त्यांनी बोलवून मीटिंग घेऊन त्यांना सूचना करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि रात्रीचं काम शक्यतो त्यांचं रात्री काम बंद असतं, परंतु जे कव्हरिंग केलेलं आहे पोल्युशन, ते जे ताडपत्री वगैरे ज्या ठिकाणी लावायचे आहे, ज्या ठिकाणी कॉन्क्रीटचं काम चालू आहे त्या ठिकाणी ताडपत्री लावून त्या ठिकाणी लोकांना पोल्युशनचा त्रास नाही होणार. आणि नेहमी रोडवरचे जे धूळ कचरा आहे तो रेग्युलरली साफसफाई करावा अशी या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे. आणि त्यांनी ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत. रोडची साफसफाई सकाळ संध्याकाळ दोन्ही तिन्ही टाईम या ठिकाणी झाली पाहिजे. महबूबभाई, रोड रोडच्यावर धूळ आहे, ती धूळ दोन तीन वेळा दिवसातून आपले जे स्टाफ आहे त्यांच्याकडून साफसफाई झाली पाहिजे. रोड सकाळ संध्याकाळी मला वाटतं पाण्याने देखील स्वच्छ केला पाहिजे, अशी या नागरिकांची भूमिका आहे, जेणेकरून त्यांना श्वसनाचा आजार होणार नाही, त्याची काळजी आपण घेतली पाहिजे. हा मुलुंडमधला प्रेस्टिजियस प्रोजेक्ट आहे, तो प्रोजेक्ट शांततेत व्हावा अशी या सर्वांची अपेक्षा आहे, परंतु इथल्या नागरिकांना त्रास नाही व्हावा ही भूमिका आहे. आणि हा सगळ्यांना त्रास आहे, परंतु काही लोक ते बोलतात ठीक आहे आमच्या बिल्डिंग झाल्या तर त्याही बिल्डिंग होतात, परंतु कोणाला त्रास नाही व्हावा ही भूमिका आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मांडलेली आहे. पुढचं उग्र आंदोलन करण्याची गरज पडणार नाही अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुढील सूचना ज्या आपण जे व्यक्त केलेल्या आहेत त्याचं पालन करावं ही अपेक्षा रहिवाशांनी देखील या ठिकाणी सहकार्य करावं आणि कुठल्याही प्रकारे आपले जे मुलं बाळं रस्त्यावरती असतात त्यांची देखील काळजी घ्या आणि कुठलाही ॲक्सिडेंट नाही व्हावा ही अपेक्षा आम्ही प्रेस्टीज ग्रुपच्या वतीने या ठिकाणी करतो आहे. आपण सर्व डंपर चालक असतील, जे काय आर एम सी चालक असतील, या सगळ्यांना तुम्ही सूचना करा की या रस्त्यावरती वाहनं स्पीडमध्ये चालवू नये, एवढं या ठिकाणी आम्ही जाहीर करतो आणि त्यांनी या सर्व गोष्टी मान्य केलेल्या आहेत अशी सगळ्यांना या ठिकाणी जाहीर करतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आजचं हे आंदोलन नागसेन नगर या विभागाच्या वतीनं आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाला त्या विभागातीलच लोक हे प्रामुख्याने उपस्थित झाले. आम्ही आंदोलन हे मोठं करायचं नाही या दृष्टिकोनातून पाच पन्नास लोकांचं एक आंदोलन झालं पाहिजे या दृष्टिकोनातून ते आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन पहिले तर बात आहे की या ठिकाणी ज्या गाड्या फास्ट चालतात त्या स्लो झाल्या पाहिजेत, गाड्या कवर झालं पाहिजे, जे प्रदूषण आहे ते थांबलं पाहिजे. आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की नागसेन नगर या विभागामध्ये डेव्हलपमेंट एस आर ए हाही प्रोजेक्ट झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण हे आंदोलन घेतलेले की भविष्यामध्ये या प्रेस्टीज ग्रुपलाही वाटलं की बाबा तिथंही झोपडपट्टी आहे, आता आमच्या गाड्या जात्या, तो रोडही मोठा करता येईल आपल्याला, तर तोही याच्यामध्ये सामील होईल या दृष्टिकोनातून आपण हे आंदोलन आणि त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊ नये, उद्या ॲक्सिडेंट झाला नाही एखादा मेला तर मग अजून त्याचे दोष कोणाला द्यायचा, या दृष्टिकोनातून हे आंदोलन घेतले. रिपब्लिकन पक्षाचं आंदोलन हे उग्र आंदोलन असतं, पण या ठिकाणी आम्ही सगळे डेव्हलपमेंट व्हावं या विषयात आम्ही बांधील असल्यामुळं किंवा या ठिकाणी जर डेव्हलपमेंट होते तर लोकांचे जे प्रश्न आहेत ते मांडले पाहिजेत. त्यामुळं या विभागाचे जे प्रश्न आहेत, चारही प्रश्न उत् मेहबूब सर आणि उत्सव सर या दोघांनीही ते आश्वासन दिलेले आहे. दहा दिवसामध्ये त्याचं त्यांनी सांगितलं, दहा दिवसामध्ये याच्यामध्ये आम्ही रिझल्ट देऊ. तर दहा दिवसामध्ये तो रिझल्ट भेटल यासाठी आपण सर्वांनी आपण आलात, आपला आभार. आणि नागसेननगर विभागाच्या वतीने हे आंदोलन झालं, विभाग आणि आंदोलन झाले पाहिजेत, मुंबईचे हे आंदोलन झाले पाहिजे. प्रश्न आहे की या ठिकाणी ज्या गाड्या जात्यात त्या गाड्या कुठंतरी स्लो गेल्या पाहिजेत आणि हे दहा दिवसामध्ये यांनी आश्वासन दिलेले आहे. जर झालं नाही तर रिपब्लिकन पक्षाचे आंदोलन कोणत्या पद्धतीने असतात हे पोलिसांनाही माहिती आहे. त्यामुळं तशी आंदोलनात येण्याची वेळ येऊ नये एवढंच बोलतो. यानंतर वकील बोलतो, वकील आपले शिवा शिंदे बोलते, तुम्ही बोला.
असे असे लेडीज बी येतील, असं या या असे या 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 इकडे या महिला, या इकडे या सगळेजण. नागसेननगर या ठिकाणी जो आम्हाला जो काही त्रास होता ते आम्ही या लोकांना सांगितला व त्यांनी ऐकून आम्हाला त्याचा काय जबाब आहे तो दिला. दहा दिवसामध्ये जर ह्या आमच्या मागण्या पुऱ्या नाही झाल्या तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होणार. आज आमचा गाड्या रोकाचा प्लॅनिंग होता, पण काही सहकारी लोक बोललेत का नका करू, तर आम्ही ते थांबवलेलं आहे. विषय दुसरा असा आहे का नागसेननगरचा जो आमचा टावर निघलेला आहे तिथेही आम्ही त्यांच्या बाऱ्यात बोललो आहे, तोही विषय आपला तिथं होणार आहे. आम्ही कमीत कमी बरेच लोक निघलो होतो, पण पोलीस बोलले एवढे लोक नका, एक पाच पन्नास लोक, आता अर्धे लोक परत पाठवल्या गेले. आमच्या मागण्या साहेब या इकडे या, आमच्या मागण्या ह्या तुम्ही लवकरात लवकर तुम्ही दहा दिवसाचा आम्हाला सांगितलेला आहे, परंतु दहा दिवसामध्ये याचा जबाब आम्हाला मिळाला पाहिजे आणि लवकरात लवकर ज्या आमच्या मागण्या आहेत ह्या पूर्ण झाल्या पाहिजे. बोला या दादासाहेब, दादासाहेब बोलते, बोला या वकील या, असे अशा महिला या, या
बोला इथून बोला, राहू द्या शिंदे, बोलू द्या, बोलू द्या.
असे असे या ना, असे
बोलो.
या या जरा बोला, या महिला
या इकडे, या पुढे,
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या आमच्या पक्षाच्या वतीने प्रेस्टीज ग्रुपच्या विरुद्ध एक आंदोलन घेण्यात आलं. त्या आंदोलनाचा मुख्य उद्देश होता की ह्या भागात होणारं प्रदूषण, आमच्या जिल्हाध्यक्षांनी ज्याप्रमाणे सांगितलं की आमचे लहान बालके, आमचे वयोवृद्ध, आमच्या म्हाताऱ्या कोताऱ्या बायका आणि अन्य इतरही रहिवासी यांना श्वसनाचा त्रास चालू झालेला आहे, यांना खोकल्याचा त्रास चालू झालेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत इथे असलेलं प्रदूषण आहे. त्याचप्रमाणे आताच एक बा शेजारच्या सोसायटीमधली महिला येऊन गेली आणि त्या महिलेने सुद्धा त्यांचा त्रास या उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहणाऱ्या महिलेने तिचा त्रास आपल्या लोकांसमोर, आपल्या पक्षासमोर मांडला. तर आम्ही आपल्याला सांगू इच्छितो का रिपब्लिकन पक्ष हा फक्त झोपडपट्टी वासियांसाठीच मर्यादित नसून या तमाम भारतीयांचे प्रश्न उचलण्यासाठी हा रिपब्लिकन पक्ष आहे.
तुम्ही बोलू नका आता, जाऊ द्या, बोलले नाही शिवा भाऊ काही बोलतो, दोन घंटे बोलायला लावतो, कुणाला बोलू नका आता पुढे. महिला महिला बोलते.
आणि ज्याला कुणाला ह्या भूतो न भविष्य आणि कोणतेही प्रॉब्लेम असतील तर रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्यांना आवर्जून संपर्क करा. आम्ही आपल्या प्रत्येक सुखदुःखामध्ये आपल्यासोबत आहोत. त्याचप्रमाणे इथून जाणारे अवजड वाहने, त्यामध्ये ओव्हरलोड प्र पद्धतीने भरली जाणारी डेब्रिज, त्याच पद्धतीने त्याच्यावर कोणतंही आच्छादन नसतं, कोणतंही त्याला आवरण नसतं आणि ती माती त्या नागसेन विभागाच्या विभागातून व अन्य इतर रोडवरून ही वाहत जाते, त्याच्यावरती पाणी पडतं आणि चिखल होतो. त्या चिखलावरून आजपर्यंत अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत. तसेच या मोठमोठे डंपर जे आहे, मिक्सर आहे, यांनीसुद्धा रिक्षा चालकांना ब-, बऱ्याच रिक्षांना हानी पोहोचवलेली आहे. त्यामुळे आम्ही प्रेस्टीज ग्रुपला आणि प्रशासनाला विनंती करतोय की याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढा आणि झालेल्या बैठकीत त्यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे. तरी प्रेस्टीज ग्रुपचं मी आभार मानतो की त्यांनी याच्यात लक्ष घातले आणि येत्या दहा दिवसामध्ये ते याच्यात लक्ष घालून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. परंतु दहा दिवसात जर प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही तर प्रेस्टीज बंद आंदोलन यापुढे छेडलं जाईल, याची त्यांनी दक्षता घ्यावी. इथे बोलतो, थांबतो. जय भीम. बोला.
बोला बोला बोला.
आम्ही नागसेननगरमध्ये राहणारे सर्वसामान्य लोक, आमच्या ज्या मागण्या आहेत शिवाभाऊ शिंदे यांनी सांगितल्या त्या तुम्ही पूर्ण कराव्या, एवढीच मागणी आहे आमची.
ओके ओके, यानंतर महाराष्ट्राचे आमचे नेते दादासाहेब झेंडे बोलतील. बस आता नको जास्त.
आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तालुक्याचे संघटक प्रमुख शिवा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं आहे त्या आंदोलनाला उपस्थित असणारे ईशान्य मुंबई जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष अजितभाऊ रणदिवे, तालुका अध्यक्ष योगेशभाऊ शिलवंत, झोपडी महासंघाचे अध्यक्ष एन जे वावळे, या वार्डाचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे, आमचे राजूभाऊ पराड आणि उपस्थित अशोक पाटील मुंबईचे नेते आणि शामराव साळवे आणि या विभागातील जे आंदोलनाला आलेले सर्वच रहिवासी, जसं मागाशी सांगितले आंदोलन अतिशय मोठं होणार होतं, परंतु काही कारणास्तव पोलीस प्रशासनाचे काय बोलणी झाली त्या हिशोबाने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. शिवा शिंदेच्या नेतृत्वाखाली आणि सर्वांच्या उपस्थित झालेल्या चर्चेला प्रेस्टीज ग्रुपच्या महबूबभाई आणि एक उत्सव सरांनी जे काय आश्वासनं दिलेले आहेत की आमच्या मागण्यांचं निवेदन त्यांना दिलेलं आहे, त्या निवेदनावर विचार करून त्या दहा दिवसाच्या आत त्या मागण्या मान्य करतील तर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्या आश्वासन आणि पोलीस खात्याची मध्यस्थी आमचे जाधव साहेबांनी वगैरे मध्यस्थी केली आणि हे आम्ही स्थगित करतोय. पण जर दहा दिवसात आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर परत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल आणि त्या आंदोलनामध्ये नागसेन नगरासहित या स्वप्ननगरी परिसरातील सर्व लोक याच्यात सामील होतील. कारण आत्ताच एका महिलेने इथं सांगितलं त्यांना काय काय अडचणी आहेत. एकदा आंदोलनाला सुरुवात झाली की ज्यांना ज्यांना त्रास आहे ती लोकं पुढे येऊन सांगतात. ही सुरुवात आहे, तर ही सुरुवात शांततेने झालेली आहे, ती शांततेने संपावी असं जर प्रेस्टीज ग्रुपच्या व्यवस्थापकांना वाटत असेल तर त्यांनी या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून हे प्रकरण इथंच हे करावं. कारण ह्या नागसेन नगर परिसरामध्ये ना जो एस आर एचा मुद्दा आहे डेव्हलपमेंटचा, त्याचाही सगळं जर तुमच्या विचार झाला तर चांगली गोष्ट आहे. परंतु ह्या ज्या मागण्या आहेत, वेगवान पद्धतीने जाणाऱ्या वाहनांना वेग मर्यादा ठेवणे, तो जो काही कचरा सांडतो कव्हर करणे, या बऱ्याच गोष्टी ज्या नि-, तुमच्या निवेदनात दिलेल्या आहेत त्या सर्व मान्य झाल्या पाहिजेत. ही आमच्या पक्षाच्या वतीनं आपल्याला मागणी आहे आणि या मागणीचा विचार करून आपण जे तुम्हाला निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाचं उत्तर शिवा शिंदे यांना, शिवा शिंदे नागसेन नगरचे प्रमुख आहेत, तसेच mulund तालुक्याचे संघटक प्रमुख आहेत, त्यांना ते आपण एक प्रत त्यांच्याकडे द्यावी आणि पुढच्या चर्चा आहेत त्याही करून घ्याव्यात, जेणेकरून या आंदोलनाला पुढं उग्र करण्याची वेळ येणार नाही याची दखल आपण सर्वांनी घ्यावेत. या ठिकाणी जे आमच्या पक्षाचे नेते, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष वगैरे सर्व आलेले आहेत, सर्व येणाऱ्या सर्वांचे मी आभार मानतो. महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो व जी चर्चा झाली अतिशय चांगल्या पद्धतीने प्रेस्टीज ग्रुपचे जे दो दोन व्यवस्थापक आमच्याशी चर्चेला बसले होते, चर्चा चांगली झालेली आहे, त्याचं फळ पण चांगलं मिळावं हीच अपेक्षा. जय भीम, जय महाराष्ट्र.
हा कार्यक्रम नागसेन नगरच्या वतीनं जे आंदोलन होतं हे इथं संपलेलं आहे आणि पुढचं जे का आंदोलन आहे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं mulund तालुक्याच्या वतीनं आंदोलन दहा तारखेला आग्रा हॉस्पिटल या ठिकाणी होणार आहे, याची सर्वांनी दखल घ्यायची कळवण्यात येईल.
अग्रवाल हॉस्पिटलचे जे प्रायव्हेटायझेशन होणार आहे, म्हणून जे बी एम सीचं जे अग्रवाल हॉस्पिटल आहे, आज जवळजवळ साठ सत्तर वर्षापासूनचं जे हॉस्पिटल ते प्रायव्हेट करण्याचा जो बी एम सीचा घाट आहे ते प्रायव्हेटायझेशन न झालं पाहिजे. त्यासाठी Republican Party of India Mulund तालुक्याच्या वतीने दहा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता रि टी वॉर्डवरती नि आंदोलन करण्यात येणार आहे. तरी त्या आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे असे या ठिकाणी जाहीर करतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा.
विजय असो, विजय असो, मिट्टी में मिल जाए.
मिट्टी में मिल जाएगा.
उमेश
जरा
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया,
हे फोटो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या पुढे या यांची हा ओवळे पुढे या.
उमेश फोटो घे,
थांबा दोन मिनिटं, या इकडे, इथं हात लावा, या हात लावा, उभ्या राहा, फोटो काढा.
झोपडपट्टी महासंघाचे अध्यक्ष.
मी राहतो,
ए ये नाही रे, ए ये.
उमेश घे फोटो.
लांबून फोटो घ्या बाबा. चला, आभारी आपलं सर्वांचं. चलो.